तर तो रीतसर लग्न नसावा असा माझा आरोप आहे. पाकिस्तानच्या त्या कोणत्या राज्यातली ती मुलगी आहे, पाकिस्तानच्या कोणत्या जिल्ह्यातली ती मुलगी आहे, पाकिस्तानच्या कोणत्या तालुक्यातली, कोणत्या गावातली ती मुलगी आहे, ह्याची माहिती आम्हाला का नाही, आमच्या प्रशासनाला का नाही? ह्याचा अर्थ काय होतो? आणि तो स्वतः त्याचा मामा येऊन सांगतो की मी लग्न केलं म्हणून पाकिस्तानच्या मुलीशी, तरी यात त्याच्यावरती कारवाई करत नाही. आणि
रत्नागिरी जिल्ह्यातल्या अडखळ इरफानिया जुईकर मोहल्ला येथे मुलीने रजिस्टर मॅरेज जातपंचायतीने एका कुटुंबाला वाळीत टाकल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. जातपंचायतीच्या जाचाला कंटाळलेल्या पीडित कुटुंबियांनी अखेर पोलीस स्टेशन गाठले आणि दापोली पोलीस ठाण्यात फिर्याद दिलेली आहे.
मोहम्मद ताहिर पटेल. आमच्यावरती अन्याय असा केला की पाकिस्तानातल्या मुलगी मुलगीशी ज्यांनी लग्न केलं नाही आतिफ जिनेडीन, त्याला दंड नाही, वालीत नाही, पैशाची मागणी नाही, काय नाही. आणि आम्ही आमच्या समाजाच्या मुलग्याशी जर आमच्या मुलगीने लग्न केलं त्याच्यावरती यातीवर यात बसवतात आहेत, दंड मारतायत, वालीत टाकतायत. हे सर्व चाललेलं आहे आमच्या याती इरफान्यामध्ये. त्या ह्याला सपोर्ट करणारे हे पाच सहा जण आहेत. इब्राहिम हसबा, आमिर वाकणकर, बशीर इब्राहिम पटेल, मकसूद इब्राहिम पटेल, मजीद वाकणकर, आमिर वाकणकर, हे सर्व एकदम अन्याय करतात आमच्यावरतीला. आज आठ महिने झाले आम्ही वालीत आहोत. त्रास होते सर्व ठिकाणी. आपण जिथे जाता असं घरगुती कार्यक्रमामध्ये पण असल्यावर तिथे ते समोरच्या लोकांचा कार्यक्रम, आता पुढचा कार्यक्रम तुझा आम्ही करून देणार नाही, कारण ही लोकं वालीत टाकली लोकं तुमच्या घरी असतात. ते घरवाले स्वतः सांगतात आज आमच्या गावकीचा निमंत्रण नाही, दावत नाही, काय नाही, तुम्ही या, आम्ही घरातले आपण घराच्या घरात करू. तरी पण हे लोकं तिथे समोरच्या लोकांना अडथळे आणतात.
अडखळ इरफानिया मोहल्ला येथे रहिवासी जावेद पटेल यांच्या मुलीनं रीतिरिवाजाला बगल देत मर्जीप्रमाणे केळशी गावातील मुस्लिम तरुणाशी रजिस्टर मॅरेज केलं होतं. त्यामुळे पटेल कुटुंबियांना जातपंचायतीने सामाजिक बहिष्कार घालत दोन वर्ष वाळीत ठेवण्याचा निर्णय घेतला. हे कुटुंबीय गेली आठ महिने वाळीत असल्याची धक्कादायक माहिती पटेल यांनी दिलेल्या फिर्यादीतून समोर आलेली आहे. मुलीशी दोन वर्ष कोणतेही संबंध ठेवू नये, तसेच मुलीला माहेरी येण्यास मज्जाव करावा किंवा तीस हजार रुपये दंड भरल्यास समाजात घेतला जाईल असा पवित्रा मुस्लिम समाजाच्या जात पंचायतीने घेतला असल्याची फिर्याद दापोली पोलीस स्थानकात जावेद पटेल, जुलेखा पटेल यांनी दिलेली आहे.
आमचं इन्साफ काही करून देत नाही आम्हाला. खूप होते आमची गावन गावला अशी माझी बेइज्जती होते ना. ही यात काय माझी भरपाई करून देणार काय माझी इज्जत? मी काय गुन्हा केले आहे? लग्न कोण नाही करते पलुशानी, प्रेमाने लग्न सर्व करतात आहेत. माझ्याच मुलीने लग्न केलं आणि मलाच तुम्ही अशी वाली वालीत टाकाल हे मी सहन करू शकत नाही.
मला न्याय पाहिजे. हो, माझ्या समाजाशीच माझा अन्याय होते. आमच्या यातीच्या मुख्य आहेत ना त्याच लोकांनी, गाव सर्व बोलते पण हे मुख्य लोक सगळे अकडलेत आणि बोलत नाही. नाही बोलून दे, मला काही फरक नाही पडत आहे, मी कोणाच्या घरी काय आहे नाही, पण मना न्याय पाहिजेत. मूल हे कोणी टाकत नाही, मांजर पण नाही टाकत. ती तर माझी माणसाची मुलगी आहे, ती मी तिला टाकणारही नाही. आणि ह्या लोक मला सांगतात तुम्ही टाका, तुम्ही सोडा, फाईन भरा. मी फाईन भरू शकत नाही. ह्याच्या अगोदर आतिफनी आतिफ जमादारांनी एवढं लग्न केलान, जाफर हजबानी केलान, गुलाम हजबानी केलान, समीद हजबानी केलान, उमिरा वाकणकरनी केलान, ताबी शिरगावकरनी केलान, सर्वांनी केलान. त्या लोकांजवळजवळशी किती फाईन घेतला ते बोला, मला दाखवा. मी आणि तुम्ही तीस त्या लोकांनी तीस दिल्यात ना, मी तुम्हाला साठ दे.
पुरोगामी विचारांच्या महाराष्ट्रात आजही अनेक कुटुंबाला जातपंचायतीचे चटके बसतायत. जातपंचायतीवर शासनाने कायद्याने बंदी घातली आहे, मात्र अनेक समाजात जातपंचायतीचा पगडा असल्याचं पाहायला मिळतंय. जातपंचायतीचे जाचक चटके सहन करत जीवन जगण्याची वेळ अडखळ गावातील पटेल कुटुंबावर आलेली आहे. गावातील अनेक तरुणांनी समाजाच्या रीतिरिवाजाला बगल देत लग्न केले. एका तरुणाने तर चक्क पाकिस्तान येथील तरुणीशी विवाह केलाय. अशा कोणत्याही लोकांना जात पंचायतीने दंड केला नाही, मात्र याच कुटुंबाला दंड किंवा वाळीत का टाकण्यात आलं असा प्रश्न या गावातील सामाजिक कार्यकर्ते मुजम्मिल जैतापकर यांनी उपस्थित केलेला आहे.
चार ते पाच पाच कुटुंबियांना इब्राहिम हजबा आणि जी जमात आहे त्यांच्या माध्यमातून वालीत टाकण्यात आला आहे. खरं म्हणजे दोन हजार पंधरालाच निर्णय दिला गेला होता. त्यावेळेस जहूर कोंडिलकर हे अध्यक्ष होते. इथे अध्यक्ष म्हणून जहूर कोंडिलकरचे हस्ताक्षर आहेत, पोलीस पाटलांचे हस्ताक्षर आहेत आणि हे सर्टिफाईड त्यावेळेचाच की कुणालाही वालीत टाकू नका, कुणाचीही दावत बंद करू नका, कुणीही लग्न कायद्यात केला तरी त्याच्यावरती काही चर्चा करू नका, संविधानामध्ये सर्वांना अधिकार आहे. तरीसुद्धा ह्या इब्राहिम हजबानी मुद्दाम होऊन कुठेतरी डाव खेळला त्या जुलेखाच्यावर आणि जावेद पटेल यांच्यावर आणि त्यांच्या मुलीने कायद्यात लग्न केला म्हणून तीस हजार रुपये दंड मारला. आता अनेक लोकांनी असे लग्न केले पण त्यांच्यावरती काही दंड नाही. तर ही चर्चा करण्यासाठी माझ्या घरी जमातीने बैठक लावली होती. जमातीची काही माणसं आली की जुलेखाला तू तुझ्या घरी बोलव आणि तिला निर्णय सांग यातीचा काय आहे तो. तर ठीक आहे, चला यात आहे, जमात आहे, यातीप्रमाणे काहीतरी असेल, काहीतरी घेणं देणं असतो. तर मी बोललो काय तुझ्या राजी खुशी मर्जीने काय द्यायचं असेल तर देऊन टाक जमातीला, संपवून टाक बोलला विषय. तेव्हा तिने धक्कादायक प्रकार जो समोर आणला, माझ्यासमोर डायरेक्ट बोलली की आतिफ जिनेरे आतिफ जिनेरे जो तरुण आहे ह्याने पाकिस्तानच्या मुलीशी लग्न केलं तेव्हा इब्राहिम हसबा तू काय केलं रे, तू अध्यक्ष ना यातीचा? तेव्हा मी विचारलो अध्यक्षांना ह्या इब्राहिम हसबाला की काय ही खरं बोलताय का, आपल्या पोराने पाकिस्तानच्या मुलीशी लग्न केलं आहे का? तर तो मला तिथे म्हणतोय की हो. बाकीच्या सदस्यांना मी विचारलो, आमिर गफूर वाकणकरला विचारलो तर तो पण म्हणतो की हो लग्न केलं आहे म्हणून. मग मला आरिफ वाकणकर हे बोलले की ही खरी गोष्ट आहे, त्याचा मामा जो आहे नजीर जमादार हा जमातीकडे गेला आणि प्रमाणपत्र मागत होता लग्नाचा. लग्न झाला त्याचा कुठं पाकिस्तानला दुबईला कोणाला माहिती नाही, पण तो येऊन सांगतो की माझ्या भाच्यानी पाकिस्तानच्या पोरीशी लग्न केलं आहे, पण मला तुम्ही प्रमाणपत्र इथला द्या. तेव्हा यातीच्या जमातीच्या माणसाने त्याला सांगितलं की लग्न कुठं झालं आणि तू जेव्हा प्रमाणपत्र मागतोयस कुठे, मॅरेज सर्टिफिकेट कुठे मागतोयस यातीचा, तर तुला हे देण्यात येणार नाही. मग ह्या यातीने गावातील ग्रामपंचायत, पोलीस प्रशासन प्रशासन ह्यांना सांगायला नको हवं होतं का? ह्याची माहिती पाकिस्तानशी आपले संबंध चांगले नाहीच आहेत, त्यामुळे हा विषय कुठेतरी प्रशासनाच्या कानावर टाका अशी मी तिथे भूमिका घेतली आणि हा विषय कुठेतरी पुढे जाईल आणि वादविवाद होतील त्यासाठी अध्यक्ष उपाध्यक्ष यांनी रीतसर माहिती द्यायला हवी. त्याच्यानंतर सांगतात की त्याची आठ वर्ष झाली पाकिस्तानच्या मुलीशी लग्न करून. अरे मग तुम्ही आठ वर्ष कसे काय गप्प होतात? आफान बालाबाई ह्याच्या व्हॉट्सअपवरती त्याच्या मुलाचा नऊ वर्षाच्या मुलाचा फोटो येतो आणि तो कुठेतरी स्पर्धा आहे म्हणून ते प्रिंट करा आणि त्याचा पोस्टर लावा पाकिस्तानच्या पोराचा. आम्ही भारतात पोस्टर लावायचा आणि तुम्ही न्याय देताय हे वाळीत ते वाळीत. अरे न्याय आधी स्वतःचा बघा तुम्ही काय करताय तो. एखादा मुलगी कोणत्या तरी मुस्लिम समाजाची अडखल गावातली जाते आणि केलशीच्या मुस्लिम समाजाच्या पोराशी लग्न करते, तर तुम्ही तिथं न्याय आणि चर्चा करण्यासाठी बसता, बैठक बोलवता. मग तुम्ही पाकिस्तानच्या मुलीशी लग्न केल्याच्यानंतर बैठक का नाही बसवली? कुठेतरी ह्या पाकिस्तानची माहिती हा इब्राहिम हसबा लपवत आहे, बशीर पटेल बशीर पटेल हा लपवत आहे. माझा आरोप आहे या दोघांवर. आणि ह्या बाबतीत जहूर कोंडविलकरनी त्यांना सूचना दिल्या होत्या की तुम्ही जे करताय हे चुकीचं आहे, हे पाकिस्तानचा विषय तुम्हाला कुठेतरी प्रशासनाला बोलायला हवं, त्यांच्या कानावर टाकायला हवं. रीतसर जर त्यांनी लग्न केलं आहे त्या पोरांनी तर तुम्हाला माहिती देण्यासला अडचण काय आहे? का तुम्ही माहिती देत नाही? मजीद वाकणकर येता जाताना टोमणे मारत असतो की आतिफ जिनेरेचा वापर करून मी आता दापोली पोलीस ठाण्यात तक्रार दिली त्याच्या विरुद्ध. माझ्यावर सुद्धा काही ठिकाणी हल्ले करण्यात आले, माझी गाडी फोडण्यात आली. माझी गाडी ज्यांनी फोडली तर मजीद वाकणकर आणि इब्राहिम हसबा यांनी फोडली. हे सी सी टी व्हीमध्ये कैद झाले. हे मला जेव्हा कळलं तेव्हा मी त्या बाईशी, त्या महिलेशी रिक्वेस्ट केली की तुझ्याकडे जे C C T V footage आहे ते मला दे. पण त्या महिलेने दिलं नाही तो C C T V footage. त्याचं कारण काय? ती महिला इब्राहिम हसबाची सगळी बहीण, म्हणून आपल्या कुठेतरी भावाला वाचवायचं त्याकरिता त्या महिलेनी तो C C T V footage दिला नाही. मी गाडीतून उतरतो आहे ते दिसतो आहे, मी गाडीतून उतरल्याच्या नंतर मी पुढे चालतो आहे ते दिसतो आहे, परंतु त्याच रात्री माझ्या गाडीचा काय कांड करण्यात आला, माझी गाडी कशी फोडण्यात आली ते दिसत नाही. हे आता हसण्यासारखं आहे. त्यामुळे इब्राहिम हसबावर कठोर कारवाई करण्यात यावी अशा पद्धतीची मी भूमिका घेतलेली आहे. म्हणूनच आम्ही गावातील जी तंटामुक्ती समिती आहे त्यांच्याकडे गेलो. आम्ही सात महिने वाट पाहिली. सात महिन्याच्या नंतर आम्ही गावातील तंटामुक्ती समितीकडे गेल्याच्या नंतर तंटामुक्ती समितीने त्यांच्याविरुद्ध अर्ज दिला, आम्हाला न्याय दिला, कारण हे लोक कोण तिथे आलेच नाही चर्चा करण्यासाठी. यायला पाहिजे होतं. तुम्ही जर काही गुन्हा केला नाही तर तुम्हाला यायला भीती कोणती आहे? तुम्हाला यायला पाहिजे होतं, पण तुम्ही आलात का नाही? कारण कुठेतरी पाणी मुरतो आहे, तुम्ही कुठेतरी चुका केलेल्या आहेत. पाकिस्तानचा मुद्दा हा कुठेतरी तुम्ही दाबला आहात. तुम्ही भारतात राहतात, तुम्ही ह्या भारतामध्ये राहता ना, तर ह्या मातीशी तुम्हाला प्रेम पाहिजे. पाकिस्तानचे विषय इथे काढायचे नाही. आणि पाकिस्तानच्या विषयासाठी जर का तुमच्या मुलांनी काहीतरी तिथे कांड केले असतील, लग्न केलं असेल, तर तो रीतसर लग्न नसावा असा माझा आरोप आहे. पाकिस्तानच्या त्या कोणत्या राज्यातली ती मुलगी आहे, पाकिस्तानच्या कोणत्या जिल्ह्यातली ती मुलगी आहे, पाकिस्तानच्या कोणत्या तालुक्यातली, कोणत्या गावातली ती मुलगी आहे, ह्याची माहिती आम्हाला का नाही? आमच्या प्रशासनाला का नाही? ह्याचा अर्थ काय होतो? आणि तो स्वतः त्याचा मामा येऊन सांगतो की मी लग्न केलं म्हणून पाकिस्तानच्या मुलीशी, तरी यात त्याच्यावरती कारवाई करत नाही. आणि एखादा कोणाच्या तरी मुली कायदेशीर जाऊन लग्न करतात संविधानाच्या हिशोबाने, संविधानाला धरून लग्न करतात, चौकटीत राहून लग्न करतात, त्याला तुम्ही वालीत टाकताय. कुठला न्याय हा? आणि आजपर्यंत समाजाकडे गेल्याच्यानंतर विषयसुद्धा त्यांनी सोडवला नाही. मग नाईलाज असतो आज आम्हाला तक्रार करावी लागली. त्यामुळं आपल्या माध्यमातून मला प्रशासनाला बोलायचं आहे की ह्यांच्यावरती कठोर कारवाई करण्यात यावी आणि इब्राहिम हजबा आणि मजीद वाकणकर यांची चौकशी व्हायला हवी की यांच्या अकाउंटला दुबईवरून आत्तापर्यंत किती पैसे आले, किती पैसे आले ह्याची चौकशी व्हायला हवी. कारण मला संशय आहे की आतिफ जिंदर यांना काहीतरी पैसे पुरवतो, कारण असं विधान मजीद वाकणकर यांनी अनेक वेळा माझ्यासमोर केलं आहे.
Muzammil Jaitapkar, M J News, Ratnagiri.